रघुनाथने समोरच्या आरशात स्वतःचं प्रतिबिंब निरखून पाहिलं. अंगावरची जुनी पण नीटसं खाकी जॅकेट त्याच्या वाढत्या वयाला शोभून दिसत होती. त्याने समाधानाने मान डोलावली. पण जॅकेटचं काम हे तंबाखूसारखं होतं. तंबाखू जशी लग्नाच्या मंडपापासून ते स्मशानापर्यंत कुठेच वर्ज्य नसते, तसंच हे जॅकेट. डोक्याला फेटा बांधून वरातीत नाचा किंवा पांढरी पट्टी बांधून अंत्ययात्रेला सामील व्हा, सगळीकडे शोभून दिसणार. म्हणूनच रघुनाथ कुठल्याही कामासाठी निघताना हे जॅकेट घालायचाच. खरं तर रघुनाथ आणि काम यांचं व्यस्त प्रमाण होतं. पण पोटातली आग आणि घशातली कोरड त्याला बाहेर पडायला भाग पाडायची. तो सडाफटींग माणूस होता. बायको असती तर चार घरची धुणीभांडी करून त्याच्या पोटापाण्याची सोय तिने केली असती. पण नशिबाने वेगळंच ठरवलं होतं. त्याच्या कामगिरीच्या लौकिकामुळे लग्नाची दारं कायमची बंद झाली होती. पोटासाठी त्याला चोरीचा मार्ग धरावा लागला आणि चोराला बायको कोण देणार? आता त्याला काही वाटत नव्हतं याचं. घर, संसार, बायका पोरं या सगळ्यापासून तो मुक्त होता आणि त्यात तो समाधानीही होता. गावभर मोठे मोठे फ्लेक्स लागले होते. एका धनदांडग्या गरीब घरातील मुलींची सामूहिक लग्न लावून देण्याचा घाट घातला होता. सेवेच्या नावाखाली प्रसिद्धीचा डंका. रघुनाथला ही संधी खुणावत होती. तोही सोडणार नव्हता. थोडंफार माल हाती लागणारच होतं. वरून गोडाचं जेवण, डबल फायदा. फक्त मंडप उभारायचा होता. मुख्य प्रवेशद्वारावर पांढऱ्या शुभ्र कपड्यातला हात जोडलेला, उर्मट हास्य असलेला बाराफटी कटआऊट उभा होता. डीजेची भिंत, लगीनघाई, माणसांची वर्दळ, नेहमीसारखंच सगळं. फेटे बांधणारा एकामागून एक फेटे बांधत होता. बगलेत कोऱ्या फेट्यांचा गठ्ठा घेऊन एक पोरगा उभा होता. रघुनाथने झटकन खुर्ची गाठली. कोण? फेटेवाला विचारतो. मामा. कुणाचा? राधेचा. बाहेरच्या बोर्डावरची नावं त्याच्या डोळ्यात भरली होती. गुलाबी फेटा डोक्यावर चढला आणि रघुनाथ मांडवभर व्हीआयपीसारखा फिरू लागला. पहिली फेरी किचनची. मोठ्या पातेल्यात वांग्याचा रस्सा, भाजी रटरटत होती. तेलाचा तवंग, मसाल्याचा दरवळ. त्याच्या पोटात भूक चांगलीच चावळली. किचनला लागूनच काही आडोसे होते. बहुतेक बायकांसाठी. एका आडोशात डोकावताच कोपऱ्यात लोखंडी ट्रंक, तेवढ्यात खांद्यावर हात. तो थरथरला. मामा, सविता दिसली का? बारा वर्षाची पोरगी होती. हो हो, आत्ताच किचनकडे गेली. ती निघून गेली. तेवढ्यात एक दांडगा कार्यकर्ता आला. पाहुणं, इकडं काय करता? लग्नाला गडबड आहे, चला.
रघुनाथ शांतपणे म्हणाला. सगळेच तिकडे गेले पण या सामानाकडे कोण पाहणार? हा, ते खरंय. तुम्ही लक्ष ठेवा. तो गेला. ट्रंकेचं कुलूप काही टिकू शकलं नाही. आत साड्या, बांगड्या, कानातले आणि एक अंगठी. इतकंच पुरेसं होतं. तो लगेच बाहेर पडला. मांडवात विधी सुरू होते. एका रांगेत अनेक नवरा नवरी. जमिनीवर रुमालात ठेवलेले दागिने. एक बाई निष्काळजीपणे मागे तोंड करून बोलत होती. सोन्याची संधी. रघुनाथ बसकन मारतो. तेवढ्यात गुरुजींचा आवाज. कन्यादानासाठी कोण आहे? कुणीच पुढे येईना. मग बोट रघुनाथकडे वळली. हे करतील कन्यादान. नाईलाजाने तो उभा राहिला. मुलीच्या हातावर पाणी टाकताना त्याचं मन गलबलून आलं. डोळ्यांत त्याच्या पाणी आलं. आणि तेवढ्यात, राधे, तुझं मंगळसूत्र? सगळ्यांच्या नजरा रघुनाथच्या जॅकेटच्या खिशाकडे. मंगळसूत्र बाहेर लोंबत होतं. क्षणात गलका. चोर, चोर, चोर! मारहाण सुरू झाली. तेवढ्यात नवरी किंचाळली, थांबा, पोलिसांना बोलवा. तेवढ्यात पोलीस पण आले. झडती झाली. दागिने सगळे समोर. हे तुमचेच आहेत का? हो. तक्रार करा. तेवढ्यात नवरी ठामपणे म्हणाली, नको, मी तक्रार करत नाही. सगळे स्तब्ध झाले. पोलीस निघून गेले. मला का वाचवलंस? रघुनाथने तिला विचारलं. ती म्हणाली, मी अनाथ आहे. आज तुझ्या डोळ्यांत मला बाप दिसला. त्या क्षणापुरता तू माझा बाबा होतास. एक लेक म्हणून मी जे करायला हवं होतं ते केलं. रघुनाथ निघाला. मागून आवाज आला, दिवाळीला ये बाबा, लेक वाट बघेल. आणि तिथेच एक कुटुंब जन्माला आलं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.